धाराशिव जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे भूमच्या बेदरवाडी गावाला जोरदार पूल तुट जोडणारा जो पूल आहे तो तुटलेला आहे. त्यामुळे गावाचा संपर्क आता तुटलाय. अतिवृष्टीमुळे परिसरात मोठं नुकसान झालंय. पुराच्या पाण्यात वाहून आलेल्या जनावरांना याच पाण्यातून प्रवास करावा लागला. तुटलेल्या पुलाच्या भागात ते अडकून त्यामुळे पडले. दरम्यान याचाच बेदरवाडीच्या पुलावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसेंनी.
भूम तालुक्यातील बेदरवाडी या गावामध्ये मोठा पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि या गावचा आता संपर्क तुटलाय. मी आता या गावाच्या पुलावर आहे. जर आपण पाहिले तर भीषण अतिवृष्टीचं वास्तव काय असतं हे आपण तुम्हाला दाखवतोय. अं, पूर्णपणे जो हा पूल आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे, त्यामुळे या गावचा संपर्क तुटलाय. तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी जनावरं जे अं, वाहून आलेले आहेत, या ठिकाणी आपण पाहू शकता की अगदी ही गाय दिसते आणि या पुराच्या पाण्यामधून ही गाय अं, गाय जी आहे ती वाहून आलेली आहे. त्याच्यामुळं अ, जी म- भीषण दाहकता आहे किंवा ह्या अतिवृष्टीची दाहकता आहे ती आपल्याला यावरून दिसून येते. या गावचा पूर स- संपर्क जो आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे. गावकरी त्या गावातच अडकून पडलेले आहेत, तर त्यांना येण्या जाण्यासाठी आता कुठलाही रोड नाही. या नदीचं पात्र जे आहे ते मोठ्या प्रमाणावर भरून वाहत आहे, पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता प्रशासनाने याची दखल घ्यावी अ, अशी देखील मागणी या अ, स्थानिक ग्रास ग्रामस्थांकडून या ठिकाणी केली जात आहे. बालाजी सुरवसे, Saam TV, Bhoom.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.